नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला पास्ता दाखवणार आहे. पास्त्याची रेसिपी इंडियन स्टाईलने आपण त्याला कसं बनवणार आहोत. मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्येच कांदा परतून घेऊया. यात कांदा, लसूण आणि अद्रकाची पेस्ट, यातच आता टोमॅटो आणि शिमला मिरची बारीक चिरलेली. मी ग्रीन पीस टाकणार आहे याच्यात, वाटाणे. यात आता वाटाणे टाकूया. यात आता मीठ टाकू. यात चिली फ्लेक्स टाकतात पण माझ्याकडे नाही आहेत तर मी आपलं नॉर्मल तिखट टाकते. यातच आपण टोमॅटो सॉस टाकूया. पास्ता एक शिट्टी देऊन घेतलाय कुकरमध्ये आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकलं होतं जेणेकरून हा सगळा मोकळा होईल म्हणून. आता हे आपण फोडणीत टाकून घेऊया. पास्ता टाकून घेऊया याच्यातच. आणि हा आपला पास्ता रेडी आहे इंडियन स्टाईलमध्ये. मस्त असा सुवास सुटला याचा. याला आता सर्व करून घेते मी. आपण याच्यामध्ये सोया सॉस पण तुम्ही टाकू शकता आणि वरून टोमॅटो सॉस आणखीन टाकला तरी चालेल. नक्की ही डिश ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.